मी अस्वस्थ वाटत होते आणि माझ्या नवऱ्याच्या घरी येण्याची वाट पाहत होते. माझी तब्येत काही दिवसांपासून ठीक नव्हती. आज मी ठरवलं होतं की नवरा ऑफिसला गेल्यावर डॉक्टरांकडे जाईन आणि तसंच केलं. माझा नवरा ऑफिसला गेल्यावर मी क्लिनिकला गेले आणि तिथे डॉक्टरांनी दिलेली बातमी ऐकून मी आनंदाने हरकून गेले. या बातमीची मी कित्येक वर्षापासून वाट पाहत होते. माझ्या लग्नाला आठ वर्ष झाली होती आणि अखेर माझी प्रार्थना पूर्ण झाली होती. आनंदाने माझं मन भरून आलं होतं. क्लिनिकहून घरी परत येण्याचा प्रवासही मला कठीण वाटत होता. आता आमचं कुटुंब पूर्ण होणार होतं. मी कल्पना करत होते की जेव्हा माझे पती हे ऐकतील तेव्हा त्यांना किती आनंद होईल. त्यांनाही या क्षणाची अनेक वर्षांपासून प्रतीक्षा होती. मी जेव्हा घरी आले तेव्हा माझ्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून सगळ्यांना समजलं की काहीतरी मोठी खुशखबर आहे. घरातल्या इतर स्त्रियांची आधीच मुलं होती, फक्त मीच अशी होते जे आठ वर्षांपासून वांज होते. देवाची कृपा की तिरस्कार करणारी माझी सासू जिवंत नव्हती. अन्यथा मी माझ्या जावांकडून ऐकलं होतं की ती फारच कडक स्वभावाची होती. माझ्या लग्नाच्या आधीच तिचं निधन झालं होतं. पण जर ती जिवंत असती तर तिने कधीच मला घटस्फोट देऊन माझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न लावून दिलं असतं. माझ्या मोठ्या जावेला जेव्हा ही खुशखबर कळाली तेव्हा तिने लगेच इतर जावांनाही सांगितलं. सगळ्या माझ्या खोलीत आल्या आणि मला अभिनंदन द्यायला लागल्या. त्या सगळ्या माझ्यासाठी खूप आनंदी होत्या आणि मीही खूप खुश होते. मला तर पायाखाली जमीनही नाही असं वाटत होतं. माझ्या जावेने विचारलं, तुम्ही ही गोड बातमी तुमच्या नवऱ्याला सांगितलीत का? मी हसले आणि म्हणाले, मी आधी विचार केला होता की फोनवरच सांगू, पण आता ठरवलंय की तो घरी आल्यावरच सांगायचं. मी त्याला सरप्राईज द्यायचं ठरवलंय. ही खुशखबर ऐकून त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद मला स्वतः पाहायचा आहे. माझ्या जावेने आनंदाने मान हलवली आणि म्हणाली, छान, मग आम्ही निघतो. तुम्ही तुमचा आनंद उपभोगा. काही मदतीची गरज वाटली तर नक्कीच सांगा. आम्ही कायम तुमच्यासोबत आहोत. मी हसून म्हणाले, ठीक आहे. त्यानंतर त्या सगळ्या आपल्या आपल्या खोलीत निघून गेल्या. माझ्या मनात एक कल्पना आली. मी माझ्या खोलीतून बाहेर आले आणि घरातील जुन्या नोकराला म्हणजेच काकांना शोधू लागले. ते आणि त्यांची पत्नी अनेक वर्षापासून आमच्यासोबत राहून काम करत होत्या. मी त्यांच्या खोलीत गेले तेव्हा त्यांनी विचारलं, मालकीनबाई, काही झालं आहे का? सगळं काही ठीक आहे ना? मी हसून म्हणाले, हो काका, सगळं काही ठीक आहे. फक्त तुम्ही माझ्यासाठी एक काम करा. ही यादी घ्या आणि बाजारातून त्यातलं सगळं सामान घेऊन या. काकांनी मान डोलावली, ठीक आहे मालकीनबाई. काकांनी सामान आणून दिलं आणि मी पटकन स्वयंपाकघरात गेले. आज मी माझ्या नवऱ्यासाठी त्याच्या आवडीचं जेवण बनवायचं असं ठरवलं होतं. त्यासाठी केकही बनवायचा होता. मी पटकन केकचं मिश्रण तयार करू लागले. मी स्वयंपाक पूर्ण तयारीने केला होता.
आमच्या कुटुंबात सदस्य खूप असल्यामुळे मी दोन केक बनवण्याचा विचार केला, कारण एक केक पुरेसा नव्हता. मी केक ओव्हनमध्ये ठेवला आणि त्या दरम्यान बिर्याणीसाठी तांदूळ उकळून मसाला तयार केला. मग ओव्हनमधून पहिला केक बाहेर काढून गार होण्यासाठी ठेवला आणि दुसरा केक बेक करायला ठेवला. बिर्याणी तयार झाली. माझ्या नवऱ्याला माझ्या हातची खीरही खूप आवडायची, म्हणून तीही बनवली. मी केक सजवायला सुरुवात केली. सजवल्यावर तो अप्रतिम दिसत होता. दुसराही मी तसाच सजवला. मग संपूर्ण जेवण टेबलवर मांडलं आणि मनातल्या मनात आनंदाने हसले. आज मी इतकी आनंदी होते की माझ्या चेहऱ्यावरच हसू थांबायचं नावच घेत नव्हतं. स्वयंपाकघराचं सगळं काम आटोपल्यानंतर मी खोलीत गेले आणि खोलीही पूर्णपणे सजवली. माझा नवरा नेहमी दुपारी घरी येऊन माझ्यासोबत जेवण करत असे. त्यांच्या येण्यास फारसा वेळ नव्हता, म्हणून मी आंघोळीला गेले. आज मी नवे कपडे घातले होते आणि हलकासा मेकअप केला होता. सगळं तयार होतं, फक्त त्यांच्या येण्याची प्रतीक्षा होती. मी खोलीत बसून आतुरतेने त्यांची वाट पाहत होते, पण मला काय माहीत होतं की पुढच्या क्षणी माझ्या आयुष्याचं चित्रच बदलणार आहे. अचानक खाली काहीतरी गोंधळ होण्याचा आवाज आला. मी विचारांच्या दुनियेत हरवलेली होते, पण त्या आवाजाने मी भानावर आले. माझ्या काळजात धस्स झालं. आमच्या घरात कधीच असा गोंधळ झाला नव्हता. मी उठून खाली जाणारच होते, तेवढ्यात माझी लहान जाऊ घाईघाईने धावत माझ्याजवळ आली. तिचा श्वास फुलत होता, त्यामुळे ती नीट बोलू शकत नव्हती. मी तिला बसवून पाणी दिलं. ती काहीतरी सांगू पाहत होती, पण तिच्या शब्दांनी तर माझ्या जगण्याचा आधारच हिरावून घेतला. माझ्या हातातून ग्लास खाली पडून त्याचे तुकडे तुकडे झाले. माझ्या शरीरातलं रक्त गोठून गेल्यासारखं वाटलं. मला माझ्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. मी मोठ्या डोळ्यांनी तिच्याकडे पाहत म्हणाले, तू हे काय बोलत आहेस? तुझं डोकं तर ठिकाणावर आहे का? मला वाटतं तू पूर्ण वेडी झाली आहेस. असा भयंकर विनोद किमान आज तरी करू नकोस. मी संतापले होते, कारण तिच्या शब्दांवर विश्वास ठेवणं माझ्यासाठी अशक्य होतं. मी तिला दुर्लक्ष करून तुटलेले काचेचे तुकडे उचलायला लागले, पण ती खाली बसली आणि म्हणाली, ताई, तुम्हाला वाटतंय की मी खोटं बोलते, पण मी आयुष्यात कधीही असा विनोद केला नाही. मग आजच का करेन? पण हे सगळं खरं आहे. कृपा करून माझ्यासोबत चला. मी तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर भीती आणि दुःख स्पष्ट दिसत होतं. हे कसं शक्य आहे? मी मान्य करणार नाही. हे असं होऊच शकत नाही. माझं मन सुन्न झालं होतं. तरीही मी नाईलाजाने तिच्यासोबत खाली गेले. देवाकडे प्रार्थना करत होते की हे सगळं खोटं ठरो, पण नशिबाची लेखी कोणी बदलू शकतं का?
मी जिन्यावरून खाली पाहिलं आणि माझे डोळे पांढरे पडले. माझे पती तिथे स्तब्ध पडले होते. त्यांचं पूर्ण शरीर पांढऱ्या कपड्याने झाकलं होतं. त्यांच्या कपाळावर, हातावर, पायावर जखमांचे व्रण होते. त्यातून रक्त वाहत होतं. त्यांची अशी अवस्था पाहून माझं काळीज तुटून निघालं. हे कसं शक्य आहे? अजून काही तासांपूर्वीच मी त्यांना ऑफिसला आनंदाने पाठवलं होतं आणि आता ते मला असं सोडून कसं जाऊ शकतात? माझ्या दिराने सांगितलं की सकाळी अकरा वाजता भाऊ मीटिंगसाठी ऑफिस बाहेर गेले होते. रस्त्यात त्यांच्या गाडीचे ब्रेक फेल झाले आणि ट्रकशी भीषण अपघात झाला. आम्हाला फोन आल्यावर आम्ही तातडीने तिथे गेलो. भाऊ थोड्या वेळाने शुद्धीवरही आले, पण त्यांनी तुम्हाला काहीही सांगू नका असं बजावलं होतं. त्यांना वाटत होतं की तुम्ही खूप अस्वस्थ व्हाल. आम्हीही समजून घेतलं, पण आम्हाला काय माहीत होतं की काही वेळातच त्यांची प्रकृती अधिकच बिघडेल. अचानक त्यांचं शरीर थंड पडलं. त्यांचा श्वास थांबला. आम्ही कितीही प्रयत्न केले पण त्यांना वाचवू शकलो नाही. माझ्या सासऱ्यांनी माझ्या डोक्यावरून हात फिरवला. माझ्या जावांनी मला मिठीत घेतलं. त्यांनी माझे दागिने काढले. माझ्या चेहऱ्यावरचा हलकासा मेकअप त्यांच्या ओढणीने पुसून टाकला. मी सुन्न होते. समोर काय होतं त्याचं मला भानच नव्हतं. अचानक मला भान आलं आणि मी वेड्यासारखी किंचाळत नवऱ्याच्या शरीराला बिलगले. रडत होते, त्यांना हलवत होते, पण ते कधीच उठणार नव्हते. अचानक मला माझ्या बाळाची आठवण झाली. माझ्यासोबतच माझ्या बाळाचीही नियती बदलली होती. तो अजून या जगात आलाही नव्हता, पण आधीच पोरका झाला होता. कोण त्याला उचलून खेळवणार? कोण त्याची काळजी घेणार? माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. माझ्या नवऱ्याचं शरीर फार वेळ ठेवण्यासारखं नव्हतं. त्यामुळे काही तासातच त्यांना अंतिम संस्कार करण्यासाठी नेण्यात आलं. मी बधीर झाले होते. माझ्या जावांनी सांगितलं, शेवटचं आपल्या नवऱ्याला पाहून घ्या. त्यांच्या या शब्दांनी मी पुन्हा जोरजोरात रडू लागले. आज माझं सगळं आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं. माझे दीर माझ्या नवऱ्याला घेऊन गेले होते. जेव्हा ते परत आले तेव्हा माझी जाऊ मला माझ्या खोलीत घेऊन गेली. काही वेळ ती माझ्यासोबत बसून मला धीर देत राहिली, पण नंतर तीही आपल्या खोलीत निघून गेली. आता माझ्यासमोर एकट्याने पार करण्याचा आयुष्याचा डोंगर उभा होता. या जगात माझ्या नवऱ्याशिवाय माझा कोणताही आधार नव्हता. मी माझ्या बाळासह या जगात एकटी उरले होते. माझी मोठी जाऊ मला समजावत होती, पण तिच्या कुठल्याच शब्दांचा मला अर्थ लागत नव्हता. मी माझ्या दुःखात इतकी बुडून गेले होते की कोणीही ते समजू शकत नव्हतं. ज्या आनंदाची आम्ही इतकी वर्ष वाट पाहत होतो तोच आनंद माझ्या घरात आला, पण माझा नवराच मला सोडून गेला होता. मी त्यांना फोन करून ही गोड बातमी सांगितली असती तर कदाचित ते ऑफिसऐवजी घरी आले असते आणि जे काही घडलं ते टळू शकलं असतं. रोज दिवस उजाडायचा आणि रात्र व्हायची, पण मला काहीच कळत नव्हतं. प्रत्येक दिवस वर्षासारखा वाटायचा. माझ्या नवऱ्याच्या निधनाला दोन महिने झाले होते.
मी माझ्या खोलीत बसले होते तेव्हा माझी मोठी जाऊ आणि माझ्या लहान जावेची मुलगी काही सामान हातात घेऊन माझ्या खोलीत आल्या. त्या खोलीतच सामान लावू लागल्या. मी काही विचारणार तेवढ्यात माझ्या दोन्ही जावा आणखी सामान घेऊन आत आल्या. त्यांच्याकडे पाहताच माझ्या काळजात धडधड सुरू झाली. त्या म्हणाल्या, ताई वाईट मानू नकोस, पण आजपासून आमच्या दोन्ही मुली तुझ्या खोलीत राहतील. तू एकटी इतक्या मोठ्या खोलीत काय करणार? तुला माहीत आहेच की त्यांच्या खोलीच्या शेजारी पप्पांची रूम आहे. ते सतत खोकत असतात, त्यामुळे त्यांना झोप लागत नाही, त्यांना खूप त्रास होतो. मी काही बोलू इच्छित होते, पण माझे शब्द माझ्याच घशात अडून होते. मी शांतपणे माझं काही महत्त्वाचं सामान उचललं. माझ्या लहान जावेने मला त्यांच्या शेजारच्या खोलीत पाठवलं. मला काहीच कळत नव्हतं, हे सगळं काय चाललं आहे. माझ्या मनात अनेक प्रश्न येत होते, पण उत्तर मिळत नव्हते. काही दिवस त्या खोलीत राहिल्यानंतर मला पुन्हा दुसऱ्या खोलीत हलवण्यात आलं. तिथेही काही दिवस राहिल्यानंतर आणखी एका खोलीत पाठवण्यात आलं. असं करता करता अखेरीस त्यांनी मला स्टोअर रूममध्ये पाठवलं. मी गप्प होते, कारण मी बोलणार तरी कोणाकडे? माझ्या डोक्यावर आता कोणाचाही आधार उरला नव्हता. एक एक करून त्यांनी सर्व खोल्या आपल्या मुलांना दिल्या आणि अखेर माझ्या वाट्याला स्टोअर रूम आली. आता कदाचित मी त्यांच्यासाठी ओझं बनले होते, त्यामुळेच ते माझ्याशी असं वागू लागले होते. माझ्या नवऱ्याच्या निधनानंतर माझ्या जावांनीही माझ्याकडे दुर्लक्ष केलं. त्यांचाही काही दोष नव्हता. अखेर ते मला किती दिवस फुकट पोसणार होते. माझा आधार देणारा, मला जागवणारा आता या जगात नव्हता. पुढे काय होणार, माझ्या आयुष्यात अजून कोणत्या यातना लिहिलेल्या आहेत याचा विचार करताच काळजात कालवाकालव होऊ लागली. स्टोअर रूममध्ये पाच महिने झाले होते. आता माझी तब्येतही खालावत चालली होती. आता तर मी स्वतःशीही बोलू शकत नव्हते. माझ्या लहान जावेने घरातील सर्व कामवाल्या बायांना काढून टाकलं होतं. त्यामुळे घरातील सगळी कामं माझ्यावर आली होती. ती मला म्हणायची, जर तुला खायला मिळायला हवं असेल तर तुला घरकाम करावंच लागेल. तिला कधीच माझ्या होणाऱ्या बाळाची काळजी वाटली नाही. मीही गप्प राहून सगळी कामं करत राहिले. आता माझा आणि घरातील इतरांचा सामना फारसा होत नव्हता. मी पहाटे उठून सगळ्यांसाठी नाश्ता तयार करायचे, घर साफ करायचे आणि मग माझ्या खोलीत निघून जायचे. दुपारी जेव्हा सगळे आपल्या आपल्या खोलीत आराम करत असायचे तेव्हा मी संध्याकाळच्या जेवणाची तयारी करत असे. माझ्या नवऱ्याने आपल्या भावांसाठी काय काय केलं नव्हतं, पण त्या बदल्यात त्यांनी मला आणि माझ्या होणाऱ्या बाळालाच विसरून टाकलं होतं. एका रात्री मी माझ्या खोलीत शांत बसले होते तेव्हा अचानक कोणीतरी जोरात दरवाजा ठोठावला. मी घड्याळाकडे पाहिलं तेव्हा रात्रीचे दोन वाजले होते. माझ्या काळजात धस्स झालं. इतक्या रात्री माझ्या खोलीत कोण आला असावं? मी घाबरत दरवाजा उघडला.
तर समोर माझे सगळे दीर उभे होते. मी भांबावून एका बाजूला सरकले. ते एकामागून एक माझ्या खोलीत आले. त्यांच्या चेहऱ्यावर हलकंसं स्मितहास्य होतं. त्यांच्या नजरेत एक विचित्र चमक होती. मला काहीतरी अयोग्य वाटत होतं आणि मी अधिकच अस्वस्थ झाले. माझं मन सांगत होतं की काहीतरी चुकीचं घडणार आहे. मी काही बोलणार तोच ते माझ्या दिशेने पुढे आले. माझं नाव रेश्मा आहे. माझे आई वडील लहानपणीच गेले होते. माझ्या आजी आजोबांनी मला वाढवलं. जेव्हा मी वीस वर्षांची झाले तेव्हा त्यांनी माझं लग्न ठरवलं. माझ्या आजीच्या ओळखीची एक व्यक्ती आमच्या घरी येत असे. एके दिवशी त्यांनी मला पाहिलं आणि माझी तिच्याकडे लग्नासाठी मागणी घातली. माझ्या आजी आजोबांना तो मुलगा पसंत होता म्हणून त्यांनी होकार दिला. माझा नवरा माझ्यापेक्षा आठ वर्षांनी मोठा होता. मला हे लग्न नको होतं. मला पुढे शिकायचं होतं. पण माझ्या आजी आजोबांनी मला समजावलं की त्यांच्या निधनानंतर माझ्यासाठी कोणीच उरणार नाही. लग्न केलं तर मला आधार मिळेल. त्यांच्या समजावणीने मी लग्नासाठी तयार झाले आणि माझं लग्नही झालं. माझं सासर खूप मोठं होतं. माझ्या नवऱ्याची आई माझ्या लग्नाच्या आधीच वारली होती. घरात फक्त वडील आणि पाच भाऊ होते. माझा नवरा घरातला सर्वात मोठा भाऊ होता. पण त्याने आधी स्वतःचं लग्न न करता आपल्या लहान भावांची जबाबदारी घेतली होती. त्याने आपल्या दोन भावांची लग्न लावून दिली होती. अजून दोन भावांची लग्न बाकी होती. त्याच्या वडिलांनी सांगितलं, तू आधी लग्न कर, मग उरलेल्या दोघांचं लग्न लावू. त्यामुळे आमचं लग्न झालं. आमचं घर दोन मजली होतं. प्रत्येक मजल्यावर पाच खोल्या होत्या. माझ्या नवऱ्याच्या लहान भावांनी त्यांच्या वडिलांच्या वागणुकीमुळे लग्नाला नकार दिला होता. आमच्या आईने आमच्या वहिनींवर जी वागणूक केली तीच आमच्या बायकोवर होईल असं त्यांना वाटायचं. आणि मग एक दिवस माझ्या सासूची तब्येत अचानक बिघडली. मी कोणालाही क्षमा करू शकते पण विसरू शकत नाही. माझ्या नवऱ्याच्या आईच्या मृत्यूच्या एका वर्षानंतरच आमचं लग्न झालं. माझ्या आजी आजोबांनी मला आनंदाने सासरी पाठवलं. माझ्या जावांनीही माझं खूप चांगलं स्वागत केलं. माझे पती माझ्यावर मनापासून प्रेम करत होते. जसजसा काळ गेला तसतसं मलाही त्यांच्यावर अपार प्रेम होऊ लागलं होतं. माझ्या नवऱ्याने आपल्या भावांना त्यांच्या वाट्याचा हिस्सा देऊन टाकला होता, पण त्यांनी आपलं सगळं उधळलं होतं. तरीही आमच्या आयुष्यात कशाचीही कमी नव्हती. फक्त मुलाचं सुख मिळालं नव्हतं. लग्नाच्या आठ वर्षानंतर जेव्हा मला आई होण्याची गोड बातमी मिळाली तेव्हाच नियतीने माझ्या आयुष्यात सर्वात मोठं दुःखही पाठवलं. माझा नवरा मला सोडून गेला. आता मी कुटुंबावर ओझं झाले होते. आज मी माझ्या मुलाला जन्म दिला. सगळे कुटुंबीय आनंदी होते. सगळे माझ्या बाळावर प्रेम करत होते. त्याला वारंवार मिठीत घेत होते. हे पाहून मला वाटलं, कदाचित माझ्या मुलामुळे माझं आयुष्य आता सुलभ होईल. दोन महिन्यांपासून सगळे माझ्याशी चांगलं वागत होते. कदाचित त्यांना त्यांच्या भावाचं त्यांच्यासाठी केलेलं सगळं आठवत होतं.
पण मला त्या घरात परतायचं नव्हतं. माझे आजोबा जिवंत नव्हते, पण आजी अजून होती. मी तिच्याकडे जाऊ इच्छित होते. आता माझं त्या घरात राहण्याचं काहीच कारण नव्हतं. मी माझ्या सासऱ्यांना सांगितलं की मला आजीकडे जावं वाटतंय. त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला, माझ्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाले, माझी इच्छा होती की माझ्या नातवंडांना मी माझ्या मांडीवर खेळवावं. मी कधीच गेलो असतो, पण कदाचित नशिबाने मला हा आनंद देण्यासाठीच इथे ठेवलं आहे. तू हा आनंद माझ्यापासून हिरावून घेऊ नकोस. माझ्या हयातीत तू इथेच राहशील. आता कोणीही तुला त्रास देणार नाही. हे ऐकताच माझा श्वास अडकला. आणि एक आठवड्यात मी तुझं लग्न लावून देणार आहे. मी कधीही इतक्या वेदनांनी ओरडले नव्हते. हे कसं शक्य आहे? तुम्ही असं कसं करू शकता? मी चित्कारले. माझा पूर्ण हक्क आहे. तुझ्याकडे माझ्या मुलाचं अपत्य आहे. जर तू हे घर सोडून गेलीस तर त्या मुलाचं पालनपोषण कसं होईल? तुझ्याकडे कोणताही आधार नाही. मी माझ्या रक्ताला माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही. जर तुला जावं वाटत असेल तर हे मूल इथे सोडून जा, नाहीतर तुझ्या सर्वात लहान दिराशी लग्न कर, कारण तोच फक्त आता विना लग्नाचा आहे. मी सुन्न झाले. दोन महिन्यांपूर्वी या लोकांनी माझ्यासोबत काय केलं होतं ते मी विसरू शकत नव्हते. आणि आता यांचं अचानक प्रेमळ वागणं, मला जाणवू लागलं की काहीतरी चुकतंय. आता मला या लोकांचं सत्य समजून घ्यायचं होतं. त्यासाठी मी लग्न करण्यास तयार असल्याचं भासवलं. मी जेव्हा हो म्हटलं तेव्हा सगळ्यांचे चेहरे उजळून गेले. दुसऱ्याच दिवशी माझं लग्न लावून दिलं. आता माझी जाऊ अधिकच माझी काळजी घेऊ लागली, पण माझं लक्ष फक्त सत्य शोधण्यात होतं. एक दिवस माझे सासरे माझ्याजवळ आले आणि जे काही त्यांनी सांगितलं त्यांनी माझ्या पायाखालची जमीनच सरकली. हे सगळं त्यांच्या पैशासाठी होतं. माझा नवरा त्यांच्या पाच भावांसाठी संपूर्ण आधारस्तंभ होता. त्याने भावांना त्यांचा वाटा दिला होता, पण त्यांनी सगळं उधळून टाकलं होतं. कोणी वाईट सवयींमध्ये सापडला तर कोणी ऐशोआरामात पैसे उधळले आणि आता ते पुन्हा माझ्या नवऱ्याच्या प्रॉपर्टीवर अवलंबून होते. माझा नवरा गेल्यावर त्यांनी मला आणि माझ्या बाळाला ओझं समजलं. माझ्या नवऱ्याने आपल्या मृत्यूपूर्वीच त्यांची संपूर्ण संपत्ती माझ्या नावावर केली होती. हेच या लोकांसाठी धक्का होतं. यासाठीच त्यांनी मला या घरात ठेवण्याचा कट रचला होता. मीही आता निर्णय घेतला. मी माझ्या संपत्तीचं नाव माझ्या दिरावर करून त्याला घटस्फोट देऊन निघून जाणार. मी माझं सामान आवरत होते. तेवढ्यात माझा दीर म्हणजेच माझा दुसरा नवरा माझ्या खोलीत आला. त्याच्या डोळ्यात अपराधी भाव होता. रेश्मा, मी तुझ्याशी फक्त लग्न प्रॉपर्टीसाठी केलं हे खरं आहे, पण तुझ्या चांगुलपणामुळे मला तुझ्यावर प्रेम कधी झालं समजलंच नाही. मी संपत्ती नको म्हणतो, फक्त मला एक संधी दे. मी हादरले. हा खरोखर बदलला होता का, की हे देखील आणखी एक थेरी होती? पण माझ्या मुलासाठी मी त्याला संधी दिली. तो खरोखरच बदलला होता. त्याने मला एक चांगला नवरा आणि माझ्या मुलासाठी चांगला बाप होऊन दाखवलं. आम्ही कोणालाही घराबाहेर काढलं नाही.
कारण त्यांच्या मुलांचं काय होईल याची मला जाणीव होती. मात्र राजीव, माझा दुसरा नवरा, मला त्या लोकांपासून दूर न्यायला इच्छित होता. त्यामुळे आम्ही दुसऱ्या घरात राहायला गेलो. राजीव त्याच्या भावांना मदत करत राहिला आणि मीही त्याला कधी रोखलं नाही. मी आता आनंदी होते. मी पुन्हा जगायला शिकले होते. आता मला अजून एक मुलगा झाला आहे आणि मी माझ्या पहिल्या नवऱ्याचं नाव त्याला दिलं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि नवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.